हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि हा जो ब्लॉग आहे ना हा सोमवारचा आहे. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 5 आणि बस मी उठलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे. तर चला आता पटापट मी खाली जाते. तर आता आरू आणि शिव दोघंही झोपलेले आहेत आणि आरूची स्कूल आहे, तर मला त्याला उठवायचं देखील आहे, त्याचं आवरायचं आहे आणि प्लस त्याचा टिफिन वगैरे बनवायचा आहे. तर त्याआधी मी घरातलं जे मॉर्निंगचं जे काही काम असतं ते थोडंफार सगळं करून घेणार आहे. आता मी सकाळचं जे झाडून वगैरे मारतो ना आपण पारोसा झाडून, तर तो इथे मी मारून घेणार आहे आणि त्यानंतर जे काही अंगणातली आपली साफसफाई करायची असते सकाळी ती सगळी मी करून घेणार आहे. तर चला आता मी पटापट सगळी कामं आवरते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता सुरुवातीला मी बाहेर झाडून वगैरे मारून घेतलं अंगणात आणि त्यानंतर पाणी वगैरे टाकलेलं आहे. तर आता पटापट रांगोळी वगैरे काढून घेते, कारण आरूसाठी टिफिन बनवायचा आहे. तर चला आता पटापट लागते कामाला, कारण आरूच्या स्कूलमध्ये ना सांगितलं होतं की मॅगी, पास्ता, चिवडा किंवा मग चिप्स वगैरे काहीच टिफिनमध्ये आणायचं नाही, फक्त चपाती भाजी किंवा मग फ्रूट्स वगैरे तुम्ही आणू शकता. तर मग त्यामुळे मग होता होईल तेवढं मी चपाती भाजीच बनवून त्याला द्यायचा प्रयत्न करते, नाहीतर मग वेगवेगळे पराठे जसं आलू पराठा, अनियन पराठा किंवा मग असे वेगवेगळ्या टाईपचे पराठे बनवून मी त्याला टिफिनमध्ये देत असते. तर हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मॉर्निंगचा टाईम आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता वाजलेले आहेत 6. तुम्हाला टायमिंग दाखवते मी, तर तुम्ही इथे बघू शकता 6 वाजलेले आहेत. मी 5 वाजताच उठले होते, तर झाडझूड वगैरे अंगणातले सगळं काही झालं, रांगोळी वगैरे सगळं काही काढलेलं आहे. आणि आता पटापट मला किचनमध्ये जायचं आहे, कारण आरूसाठी टिफिन बनवायचा आहे, त्याची स्कूल आहे. तर चला आता पटापट मी किचनमध्ये जाते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि सुरुवातीला आता मी बनवणार आहे चहा. तर सकाळी ना अंगण वगैरे साफसफाई करण्यामध्ये आणि बाकी सगळं आवरण्यामध्ये एक तास कुठं निघून जातो काही माहिती नाही पडत. 5 वाजता उठले होते, आता वाजलेले आहेत 6. तर चला आता आरूला उठवते आणि त्याचं देखील मला आवरायचं आहे. तर चला आधी चहा बनवून घेते मी, नंतर मग आयुषला पण उठवते. तर आता चहा वगैरे बनवून झालेला आहे. तर आता मी चहा वगैरे पिऊन घेते आणि तुम्ही पण या चहा प्यायला. आणि सोबतच मी करणार आहे स्वयंपाकासाठी जे काही चॉपिंग वगैरे लागते ते पण करून घेणार आहे. तर बस आता इथे मी चॉपिंग वगैरे करून घेते. तर आता मी 2 कांदे चॉप करून घेतलेली आहेत. आता स्वच्छ धुवून घेते. तर कांदे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत बघा. तर त्यानंतर लसूण जे आहे ना ते 5-7 पाकळ्या घेतल्यात, बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि सोबतच 2 टोमॅटो देखील घेतलेले आहेत, ते पण चॉप करून घेतले. आणि त्यानंतर घेतलेली आहे मसूर डाळ. आणि इथे तुम्ही बघू शकता दूध मी तापवण्यासाठी ठेवलं होतं, तर इतक्या वेळ मी तिथेच उभे होते आणि तेव्हा दूध <laughs> अजिबात खाली उतरू नाही गेलं. आणि मी थोडंसं 2 मिनटं डाळ आणायला गेले दुसऱ्या रूममध्ये, तर तिथे बघते दूध थोडंसं सांडलेलं होतं. असं थोडंसं सांडलं होतं, जास्त नव्हतं हे झालं, नाही तर परत मला किचन वाटा साफ करायला लागला असता. असो, तर बस आता डाळ वगैरे काढून घेतलेली आहे. तर आता 1 वाटी मसूर डाळ मी घेतलेली आहे. तर आज मी मसूर डाळची भाजी यासाठी बनवणार आहे कारण आरूला खूप आवडते. तर जेव्हा पण मी मसूर डाळ आणि चपाती देते ना तर तो पूर्ण टिफिन फिनिश करून येतो. नाहीतर मग काय करतो, त्याच्या आवडीचं नाही दिलं ना तर तो जास्त करून वापस आणतो. आणि जसं पोहे उपमा त्याला अजिबात आवडत नाहीत, त्याला जास्त करून भाजी पोळी आणि पराठेच वगैरेच खायला आवडतात. तर म्हणून मग थोडंसं सकाळी उठून करायला आपल्याला कंटाळा येतो, पण मुलं टिफिन फिनिश करतात, त्यामुळं मग सकाळी उठून मी करते. काय करायचं माहिती आहे का, जर मुलं जेवण व्यवस्थित करत नसतील ना तर जास्त करून टिफिनमध्ये त्यांच्या आवडीचं पदार्थ वगैरे त्यांना करून द्यायचे, जेणेकरून ते टिफिन फिनिश करून येतील आणि थोडंसं त्यांच्या पोटात जाईल. नाहीतर मग लेकरं काय करतात, घरी आलं की खेळायच्या नादी लागतात आणि मग जेवण वगैरे व्यवस्थित करत नाहीत. मग त्यासाठी थोडेसे कष्ट घेतले सकाळी उठून की मग ते टिफिन पण फिनिश करतात आणि आपल्यालाही एक मनाला समाधान भेटतं की मुलांनी जेवण वगैरे केलेलं आहे म्हणून. नाहीतर ते लेकरांनी नाही जेवलं ना तर मग आपल्या बी मनात असंच असतं बघा की बाबा मुलं जेवण करत नाहीत वगैरे, तर त्यासाठी एकमेकाच्या नादाने स्कूलमध्ये लेकरं जेवण करतात बरोबर, म्हणून मग त्यांच्या आवडीचं द्यायचं. आणि चला आता तुम्हाला बोलत बोलत मी भाजी टाकायला सुरू. तर आता सुरुवातीला मी कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं होतं, त्यानंतर जिरे मोहरी टाकली आणि थोडी लसणाच्या पाकळ्या टाकल्या बारीक करून. नंतर 2 बारीक केलेले कांदे टाकलेले आहेत, टोमॅटो टाकलेले आहे, बेसिक मसाले ॲड केलेले आहेत, लाल मिर्च पावडर, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर पाणी टाकलेलं आहे बघा. आता पाणी चांगलं थोडंसं गरम झालं की त्यानंतर आपल्याला डाळ टाकून घ्यायची. तर बस अशा पद्धतीने सिंपल साधी सोपी भाजी आहे, बनून झालेली आहे. नंतर आलेली आहे वरती आणि आरूला उठवायचं आहे आणि बाबू पण उठला आहे छोटा. तर बस आता बाबूला त्याच्या पप्पाकडे दिलं आणि आरूला देखील मी आंघोळ वगैरे घातली, त्याचं आवरलेलं आहे. तर आता आरूचं मी आवरतच होते आणि इथे तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी TV लावलेली आहे. तर टायमिंग सांगते तुम्हाला, 6:45 झाले होते आणि आता TV लावून मस्तपैकी बघत बसलेत बघा ते शिव आणि त्याचे पप्पा. कारण शिव असा राहतच नव्हता माझ्या शिव, म्हणून मग त्याला टीव्हीवर थोडंसं देवाचे गाणे लावून दिले आणि तो बघा मस्तपैकी बघत बसलेला आहे. आणि बस मी पण तिथेच बसून आरुषचं पण आवरून घेत आहे. तर आता आरूचं आवरून झालं आहे आणि त्यानंतर मी खाली जात होते आणि बस तरी इथे तुम्ही बघू शकता बाहेर खूप जास्त धुकं पसरलेलं आहे आणि सकाळी पण ना खूप जास्त धुकं दिसत होतं आणि बस अंधारामुळे तुम्हाला मला दाखवता आलं नाही. तर बघा आता तुम्ही बघू शकता खूप जास्त फॉग वगैरे ना पसरलेला आहे आणि थंडी प्रचंड आहे आमच्या इकडं, खूप जास्त थंडी पडलेली आहे. तर बस चला आता मी खाली जाते, कारण आरूसाठी गरम गरम चपाती बनवून त्याला टिफिनमध्ये द्यायची आहे आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या चपात्या आहेत ना त्या मी नंतर करून घेणार आहे. तर बस आता मी इथे कणिक वगैरे मळून घेते, फक्त 5 ते 10 मिनटात कणिक वगैरे मळून होतं आणि त्याच्यासाठी एक चपाती बनवून त्याला टिफिनमध्ये देऊन टाकेल आणि बाकीच्या ज्या चपात्या आहेत ना ते मी नंतर करणार आहे गरम गरम ह्यांच्यासाठी. तर चला आता पटापट मी करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता कणिक वगैरे माझं मळून झालं आणि त्यानंतर बस मी चपात्या वगैरे बनवून घेत आहे. तर आता ना चपात्या वगैरे करून झालेल्या आहेत आणि भाजी पण झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी भाजी दिसत आहे. आणि बस आता मी आरूचा टिफिन पॅक करत आहे. तर चला आता पटापट मी आरूचा टिफिन वगैरे पॅक करते.
तर आता आरूचा टिफिन वगैरे पॅक केला, बॉटल वगैरे भरली आणि त्यानंतर व्यवस्थित बॅगमध्ये टाकून दिलेली आहे. आणि बस आता मी आरूला इथे सॉक्स वगैरे घालत आहे. हाय कर ना सगळ्यांना.
Good morning.
Good morning. अच्छा ठीक आहे, चला आवरलं ना आता?
बॅगला खेळते.
काय?
पप्पी.
हां, कोणता पप्पी?
पप्पी. ते वाईटवाला.
व्हाईटवाला काय? कुठे नाही दिसत रे.
तिथं दुकानपती.
दुकानपाशी गेले. ठीक आहे. आरू लय खोकला यायलाय हो, दवाखान्यात नेणं लागते काय की खोकल्यासाठी? तर दवाखान्यात नेवाच लागते खोकल्यामुळं आरूला. औषध पिलं ना खोकल्याचं आता? ठीक आहे. एवढी थंडी पडले, हे बघा पूर्ण धुक्का आले बघा. थंडी वाजते आरू. शिवला बाय कर ना.
बाय.
तर आरूला ना थोडंसं बरं नाही आहे, त्याला खोकला वगैरे येतो आहे. तर आल्याच्यानंतर मी त्याला दवाखान्यात घेऊन जाईन स्कूलमधून आल्याच्यानंतर. आणि माहिती नाही जसं थंडी पडली तसं आमच्या सगळ्यांच्या मागे दवाखाना लागलेला आहे. एकाचं झालं की एकाचं चालूच आहे असं. त्यानंतर मग इथे ह्यांच्यासाठी चाय बनवला, ह्यांनी आरूला सोडून आले. तर आता मी बनवत आहे पोळीचा उपमा आणि त्यासाठी ना एक बारीक चॉप केलेला मी कांदा घेतलेला आहे. नंतर मी जी चपाती आहे ना ती बारीक हातानेच करून घेतले, कारण शिव झोपलेला होता आणि तो जर तो झोपला आणि मी मिक्सर लावलं ना तर तो उठतोच, म्हणून मग मी मिक्सर नाही लावला, हातानेच बारीक करून घेतलं. आणि नंतर मी बनवत आहे आता उपमा. तर बस कढईमध्ये 2 पळी तेल टाकले, जिरे मोहरी टाकले, लसूण बारीक करून टाकला आहे, कांदा टाकला आहे आणि शेंगदाणेसोबतच टाकलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर बेसिक मसाले ॲड केलेत, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल ना तर तुम्ही नक्की टाका, खूप मस्त बनते. आणि सोबतच थोडासा मसाला टाकला होता, व्यवस्थित मिक्स करून घेतले. नंतर त्यामध्ये बारीक केलेली चपाती टाकलेली आहे. तर आता चपाती टाकल्याच्या नंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं हाताने ना पाण्याचा शिपका मारायचा आहे, पाणी ओतायचं नाही आहे, नाहीतर मग एकदम चिकचिक होऊन जाईल. तर त्यासाठी थोडासा हाताने पाण्याचा शिपका मारायचा आणि एक 5 ते 7 मिनिट आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. मस्त बनतो बघा पोळीचा उपमा, एकदम आवडीनं खातील सगळेजण असा. तर बस आता उपमा बनलेला आहे. त्यानंतर किचन सगळं आवरून घेतलेलं आहे. टायमिंग सांगते, 8:30 वाजले होते. सगळा स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं होतं आणि त्यानंतर जे काही स्वयंपाक होता ते दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेतला आणि नंतर लागलेली आहे आता भांडी वगैरे घासायला. चला तर आता पटापट भांडी वगैरे घासून घेऊ.
तर आता भांडी वगैरे माझी घासून झाली आणि तुम्ही इथे बघू शकता खूप सारी भांडी पडली होती. तर घरात फक्त ना 4 माणसं राहतात आणि भांडी पडतात 6 माणसाची. माहिती नाही एवढी भांडी कशी पडतात, म्हणजे माझ्याच्यानंच पडतात, कारण थोडंसं काही हे झालं की मी लगेच घासायला टाकते, त्यामुळं असो. मग त्यानंतर भांडी वगैरे घासून झाली आणि किचन वटा पण क्लीन करून घेतला. तर आज मी म्हणलं चला व्यवस्थित किचन वटा क्लीन करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त घासून वगैरे घेतला, पाण्याने पूर्ण क्लीन वगैरे करून घेतलेला आहे. सोबतच किचनच्या वरच्या ज्या स्टाईल आहेत ना तिथे एकदा कपडा मारून घेते दररोजच, कारण तेलकट वगैरे डाग जे असतात ना ते उडतच राहतात किचनमध्ये आणि जास्त मग ते तसेच ठेवले तर मग परत जिद्दी होतात आणि ते लवकर निघत नाहीत, मग त्यासाठी. आणि बस तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी आपलं किचन जे आहे ना ते आवरून झालेलं आहे. तर आता इथे एक तुम्हाला सांगते की जेव्हा पण तुम्ही भांडी वगैरे घासता ना तेव्हा सिंक वगैरे व्यवस्थित क्लीन करत जा, कारण काय होतं माहिती आहे का, कॉक्रोच आणि मुंग्या होण्याचे जे मूळ कारण आहे ना ते हे सिंकच आहे. म्हणजे खूप वेळेस मी तर नोटीस केले की जेव्हा आपण हे राहतं ना आपलं थोडंसं जरी खरकटं सिंकमध्ये, त्याच्यानंतरच मुंग्या वगैरे होतात किचन वट्ट्यावर. त्यामुळे मग व्यवस्थित क्लीन करायचं, म्हणजे कुणीही राग मानू नका, जसं तुम्हाला जमतं तसं करत जा. मी फक्त एक माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि बस तर आता किचनमधले सगळी कामं वगैरे झाले. तर आता ह्यांच्यासाठी ताट वाढून घेतलेलं आहे. आणि चला आता तुम्हाला मी सांगते की आज काय काय आहे जेवणामध्ये ते. तर इथे आहे मसूर डाळ, चपाती, चपातीचा उपमा आणि सोबतच आहेत मुरकुल. ह्यांनी ना मार्केटमधून ना हे मुरकुल आणले होते, तर ते आहेत. तर बस तुम्ही ते बघू शकता मस्त असं ताट दिसत आहे. चला आता ह्यांना नेऊन देते. तर आता ह्यांनी गेलेले आहेत कामाला आणि त्यानंतर आरू देखील स्कूलमधून आला होता. आणि बस मी आलेली आहे वरती बेडरूममध्ये, कारण मला इथलं पण थोडंसं क्लीन करून घ्यायचं होतं आणि बेड पण व्यवस्थित सेट करायचं आहे त्यासाठी. आणि शिव आहे ना, शिव झोपलेला आहे बघा खाली. तर आरूला मी म्हणलं बाळापाशी थांब, पण लगेच तो माझ्यासोबत आला वरती. तर आता पटापट मी वरचं बेड वगैरे सेट करून घेईल आणि बाबू उठल्याच्या नंतर वरचं ना आवरून घेईल बाकीचं. तर चला आता पटापट मी बेड वगैरे सेट करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच कुणी नवीन ताई हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉनमधलं ऑल ऑप्शन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल. तर बस आता सगळ्यांना परत एकदा Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.